नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. दळण थोडंसं मोठं दिलं आहे, त्यामुळं मी पीठ चाळून घेते, नाहीतर प्रत्येक वेळेला मी पीठ काही चाळून घेत नाही. चपातीवर कोंडा तसं दिसतोय, त्यामुळं थोडंसं पीठ चाळून वापरलं या दळणाचं. आणि आता चपात्या पटापट बनवून घेते आणि भाजीमध्ये बनवायची आहे ढब्बू मिरची.
गार हवा सुटल्या, भरपूर वारं सुटले आणि आजूबाजूला आमच्या इकडं भरपूर झाडं आहेत ती घराच्या, शेवग्याची, नारळाची आणि सागवानाची आहे ती, सगळ्या प्रकारची झाडं आहेत. आणि पुढच्या दारामध्ये तर सीताफळाचे, लिंबूची झाडं आहे ते. मस्त वाटते, झाडं हिरवीगार झाली ती जराच पाऊस पडल्यामुळं. हिरवीगार झाडं झाली. पाऊस पडलाय, सकाळचे 7:30 वाजले ते.
ते सगळा राडा असा झालाय. चला आता चपात्या झाल्या, त्या दोन भाकरी पण करून घेते पटकन लागलीच. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे माझा. इकडे गॅसवर बिर्याणी बनवायची चालली आहे. इकडं रस्सा तयार करून ठेवला आहे छोट्या पातेल्यात. बिर्याणी शिजते, मी परत दाखवते तुम्हाला. झटपट होते चिकन बिर्याणी. काय झालं? इकडे चालू आहे चिकनवर ताव मारायचं दीदीचं. कोण आले बाहेर? पप्पा आले काय? चला परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चांगली उकळी आली आता.